नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त का? आज आपण करत आहोत नवरात्री स्पेशल सीताफळ रबडी. उपवासासाठी खूप छान आहे, तुम्ही पण नक्की करून बघा. मी रेसिपी दाखवते. सर्वात प्रथम आपल्याला एक जाड भांडं घ्यायचं आहे. मी इथे कढई घेतली, तुम्ही पातेलंसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये एक लिटर दूध टाकायचं. गॅस पूर्णपणे कमी ठेवायचा, छान ढवळत राहायचं. दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आपलं दूध आटतंय तोपर्यंत आपण आता सीताफळाचा गर काढून घेऊया. चॉपरमध्ये सीताफळ टाकून घ्यायचं, त्यामध्ये चॉप करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, सर्व बीज एक साईडला आणि गर एक साईडला निघून जातो. आता आपण दुधाकडे बघूया. दूध छान आटून झालेलं आहे. अजून थोडं आटू द्यायचं आहे आपल्याला. छान ढवळत राहायचं. त्यामध्ये केशरच्या काड्या घालायच्या, दोन चमचे साखर घालायची. गॅस मी कमीच ठेवलेला आहे. आता गॅस बंद करायचा, कढई खाली घ्यायची. चमच्याच्या साहाय्याने दूध जरा कोमट करून घ्यायचं. कोमट दुधामध्ये सीताफळाचा गर घालायचा, छान ढवळून घ्यायचं. एका बाउलमध्ये काढून त्यावर पिस्ता टाकायचं, केशरच्या काड्या टाकायच्या. रबडी थंड करून सर्व करायची. या मग मंडळी, तुम्ही पण रबडी खायला. Bye bye.